पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्रीमद दत्तात्रेय स्वामिने नमः. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुदेव शिष्याला सांगू लागलेले आहेत, हे सत्शिष्या, अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज यांनी जगद उद्धारासाठीच अवतार घेतला होता. त्यांचे यशोगान केल्याने मनुष्याची सर्व संकटातून आणि बंधनातून सहज मुक्तता होते. आता मी तुला स्वामी महाराजांच्या कृपाप्रसादाने धन्य झालेल्या महारुद्रराव देशपांडे या भक्ताची कथा सांगतो. मोगलाईमध्ये जोगाई आंब्या म्हणजेच अंबाजोगाईच्या जवळ केज नावाचे गाव आहे. येथील महारुद्र देशपांडे नावाचे धनिक आणि कुलवान ऋग्वेदी ब्राह्मण बीड येथील एका साधूने अक्कलकोटच्या स्वामी महाराजांची भेट घेण्यास सांगितले. यामागचे कारणही असे काही होते की काही कारणास्तव त्यांचे उत्पन्न निजाम सरकारने जप्त केले होते. बीडच्या त्या साधूच्या सूचनेनुसार महारुद्रराव अक्कलकोटास आले व स्वामी महाराजांचे दर्शन घेते झाले. महारुद्ररावांचे मनोगत जाणून स्वामींनी त्यांना 4 मनोरे आहेत तेथे जा, म्हणजे तुमचे शेत सोडून देऊ असे सांगितले. श्री स्वामी महाराजांच्या त्या दिव्य वचनावरती पूर्ण विश्वास ठेवून महारुद्रराव देशपांडे हैदराबादला गेले. तेथे अगदी अल्प प्रयत्नामध्येच त्यांना यश आले. निजामाने जप्त केलेले उत्पन्न महारुद्ररावांना परत मिळाले. पुढे काही दिवसांनी महारुद्रराव पंढरपूरला गेले असता विठ्ठलाच्या जागी श्री स्वामी महाराजांचे दर्शन घडले. तशी आनंदाने महारुद्रराव तिथून अक्कलकोटास आले. येथील मुक्कामात त्यांनी सहस्र हजारो ब्राह्मणांना भोजन घातले. याच महारुद्ररावांना श्री स्वामी महाराजांनी मोठ्या दुखण्यातून बरे केले. अंगावरून वारा गेलेला आणि तापाने फणफणत असलेल्या अवस्थेतील महारुद्ररावांना खडखडीत बरे केले. त्यानंतर महारुद्ररावांनी आपल्या शेतामध्ये स्वामींच्या पादुका स्थापन केल्या.
श्री स्वामी महाराजांच्या समाधी पश्चात महारुद्रराव श्रीगिरी व्यंकटेशाच्या दर्शनास गेले असता त्यांना स्वामींचा दृष्टांत झाला. तसे ते त्वरेने अक्कलकोटास आले. त्यावेळी सोलापूर परिसरात महागाईने कळस घातला होता. अशा परिस्थितीमध्ये दत्त जयंतीचा उत्साह कसा साजरा करायचा याची काळजी संबंधितांना लागून राहिली होती. उत्सवानिमित्त ठराविक रक्कम अक्कलकोट संस्थानातून मिळत असे, मात्र त्यातून फारसे भागण्यासारखे नव्हते. त्यावेळी श्री स्वामींच्या आज्ञेने तिथे हजर झालेल्या महारुद्ररावांनी भरभरून आर्थिक सहाय्य केल्याने दत्त जयंतीचा उत्सव धामधुमीत पार पडला. पुढे महारुद्ररावांनी अनेक तीर्थांच्या यात्रा करून विधिवत संन्यास दीक्षा घेतली. ते प्रतिवर्षी अक्कलकोटास येत असत आणि हजारो ब्राह्मणांना भोजन घालीत असत. एकदा दत्त जयंतीच्या उत्सवानिमित्त ते अक्कलकोटास आले असता त्यांची प्रकृती एकाएकी बिघडली. आपला अंतकाळ जवळ आल्याचे जाणवताच महारुद्र देशपांडे यांनी इथल्या लोकांना माझी समाधी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समाधीजवळ करा असे आग्रहपूर्वक सांगितले. त्यानुसार पौष वद्य नवमी शके 1817मध्ये महारुद्ररावांनी देह विसर्जित केल्यावर त्यांची समाधी स्वामींच्या समाधीच्या जवळ बांधण्यात आली. श्रीमंत राजा अलिजा बहादूर जयाजीराव शिंदे सरकार सर्व गुण संपन्न शूर उदार अक्कलकोटास आले होते. नाशिककर गोविंद बुवा स्वामी आणि इतरही लोक त्यांच्याबरोबर होते. त्या काळी श्रीमद दत्तात्रेय कैवल्यधामी स्वामी समर्थ महाराज राजमंदिरामध्ये होते. शिंदेचे शुद्ध हृदय जाणून तिथून गावाबाहेर दत्त महाराज आले. शिंदे राजाला कळताच राजा धावत गेलेला आहे आणि दत्तात्रेय दर्शनार्थ प्रेमानं साष्टांग नमन घातलं, अनन्य भावानं साष्टांग दंडवत घेतला आणि हे पाहून पूर्ण ब्रह्म सनातन जयाजी राजे शिंदे या राजावरती प्रसन्न झाले आणि मग मनामधला त्याचा प्रश्न ओळखून त्या प्रश्नाचे प्रशस्त समाधान अंतरसाक्षी स्वामी समर्थांनी अतिशय मधुर शब्दामध्ये केले. मग गोविंद स्वामी आणि राजा दोघंही प्रसन्न झाले.
म्हणू लागले, आपण साक्षात परमेश्वर आहात, निसंशय अंतरसाक्षी निर्विकार आहात. आपल्या दर्शनानं आम्ही कृतार्थ झालो, आपण नारायण आहात. मग स्वामी समर्थांनी आपल्या गळ्यातील फुलांचा हार जयाजीराव शिंदे यांच्या गळ्यामध्ये घातला. तोच प्रसाद श्रेयस्कर ठरला आणि पुन्हा दर्शन घेऊन शिंदे सरकार आपल्या सर्व सहकार्यासहित स्वतःच्या राजधानीला आनंदाने गेले. पुढे शिंदे राजास पुत्ररत्न प्राप्त झाले. मुलगा झाला म्हणून अतिशय आनंद झाला, मनोरथ परिपूर्ण झाले. जयाजी प्रधान आणि सगळे प्रजाजन आनंदमग्न झाले. श्रीमंत जयाजीराव शिंदे सरकार सद्धर्माचरणी, शूर, उदार, निरंतर भगवतभक्त, ज्ञानी, राजकार्य धुरंधर, परोपकारी, दयाळू आणि न्यायी होता. तसेच योग्य सर्व गुण संपन्न, उदार, शूर, न्यायी असा तो शिंदे राजा होता. प्रख्यात पुरुष होता, सज्जन, प्रजेच्या हितकारी होता. अतिशय सुखानं समाधानानं त्याची प्रजा नांदत असे. आणि श्रीमंत तुकोजीराव होळकर, ज्यांची प्रसिद्ध राजधानी इंदूर इथं होती, ते अक्कलकोटला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी एक दोन वेळा आले होते. दत्तात्रय स्वामी दर्शन करून तुकोजी राजाला अतिशय समाधान वाटलं. तेव्हा त्यांनी आपलं स्वतःचं धन खर्च करून अन्नसत्र अक्कलकोटामध्ये चालू केलं. तुकोजी भूपकर होळकर हे शौर्यवान होते, औदार्य संपन्न होते, गुणगंभीर होते, विद्वान होते, ज्ञानी होते, सद्धर्मी होते, चतुर होते आणि पुत्र सुखयुक्त असे होते. त्यांचा मुलगा बाळासाहेब यथान्याय बरीच वर्ष राज्य करून प्रस्तुत मुलाला राजगादीवरती स्थापन करून सुखानं विश्रांती घेत होते. असो शिंदे सरकार हा राजा जयाजीराव शिंदे होळकर तुकोजी त्यांनी तीर्थक्षेत्रे देवदर्शने फार केली, धर्माची कार्य केली. ज्यांना महात्मा सत्समागम घडला, संतांचा समागम घडला, अपरिश्रम असं असणारं स्वामी समर्थांचं दर्शन झालं. सर्व विद्यांचे सत्कार स्थान परम असे विश्रामधाम असणारे हे राजे, अशा पद्धतीने या पृथ्वी तलावरचे राजे, मंत्री, प्रधान, शेठ, सावकार, धनवान, तसेच महात्मा, योगी, संन्याशी, विद्वान अगणित असे जन स्वामी समर्थांच्या दर्शनास येत होते. नगर जिल्ह्यातील बेलापूर केशव गोविंद देवस्थान सुंदर आहे. त्या वनातील संन्याशी महात्मा पुरुष असलेले तेही योगी अक्कलकोटास येऊन 3-4 वेळा स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन गेले. तशाच पद्धतीनं हंसराज योगी लोकहितैषी असे असणाऱ्या त्या अनेक ग्रंथावरती टीका केली. अशा पद्धतीनं सर्वजण येऊन स्वामी समर्थांना वंदन करत असत. त्यांचे यथामती या लीलामृताशी अनन्य भावानं शरण होऊन दास ग्रंथ करते वामन ब्रह्मनिष्ठ वामनरावजी वैद्य हे वर्णन करू लागलेले आहेत. स्वस्ति श्री गुरुलीलामृत स्मृती स्मृती पुराण थमतीत ब्रह्मनिष्ठ वामन विरचित चतुस्त्रिंशतितमोऽध्याय गोढा इति श्री गुरुलीलामृते गुरुशिष्य संवादे चतुस्त्रिंशतितमोऽध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.